एक औषधी सांगत आहे, ती खूप बिमारीवर काम करणारी औषधी आहे मित्रांनो. मित्रांनो, याला म्हणतात आमवेल. हे जर लिंबावरचा जर आमवेल जर असला तर याचे भरपूर फायदे असते मित्रांनो. जर याला डायबिटीजसाठी याचा उपयोग केला जाते मित्रांनो, आणि ज्याला कोणाला जखम सुकत नसेल त्याच्यासाठी पण याचा उपयोग केला जाते मित्रांनो. ज्याची कुणाची ताप निघत नसेल त्याच्यासाठी उपयोग केला जाते मित्रांनो. अजून जर कोणाला शरीरावर कुठं गाठी येणं किंवा सुजन येणं याच्यासाठी बी याचा उपयोग केला जाते. तर याचा उपयोग तापीसाठी असा घ्यायचा की याचे जर हे पत्ते आहे, याचा पत्त्याचा रस जर तुम्ही 2 चम्मच जर पित असाल तर यानं कितीही ताप असलेली लगेच उतरून जाते मित्रांनो. याला आमवेल असे म्हणतात. याला चोळून एका चम्मचमध्ये रस काढायचा आणि 2 चम्मच रस पियायचा. कितीही ताप असली तरी बी लगेच कमी होते. आणि याचा असा फायदा घ्यायचा मित्रांनो, जे कंद याच्या खाली बुडामध्ये कंद असते, या वेलामध्ये खाली जे कंद निघते, ज्याची कुणाची जखम सुकेत नसल मित्रांनो, खाली कंद असते, आता खाली आहे, आता तर नाही दाखवू शकणार मी. कुणाची जखम सुकत नसल, डायबिटीजवाल्या व्यक्तींना जर जखम सुकत नाही आहे त्याच्यासाठी याचा कंद बारीक सुकून पावडर बनवून जर तुम्ही त्याच्यावर लेप जर करत असाल किंवा पत्तीचा लेप जर करत असाल तर त्याची जखम लगेच सुकायला लागते. याचा खूप पावर आहे, या औषधीमध्ये खूप पावर आहे. अजून मित्रांनो, ज्याला कुणाला जास्तमध्ये डायबिटीजचा प्रकार आहे त्यांनासुद्धा या पानाचा रस घेऊ शकता मित्रांनो, कारण तर डायबिटीजमध्ये लगेच आराम पडते आणि तापासाठी बी भरपूर आराम पडते मित्रांनो. तर अशीच या वेलाची माहिती आहे. जर लिंबावरचा जर भेटला तर खूप छान होईल मित्रांनो. मित्रांनो, असे याची फळं असतात, जसे द्राक्षे लागते तसे असते, बैंगनी कलरचे असते, काळ्या कलरचे असे याचे फळं असतात मित्रांनो. याचा लाभ घ्या तुम्ही याचा लाभ घेऊन तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला फरक पडला न पडला. याला 100% फायदा होते मित्रांनो. हे पौधा जंगलाच्या ठिकाणी भेटते, याला आमवेल असे म्हणतात. अलग अलग क्षेत्रामध्ये अलग अलग म्हणल्या जाते, पण आमच्या इकडे मराठीमध्ये आमवेलच म्हणल्या जाते. धन्यवाद मित्रांनो.